IPLचा सीझन सुरू झाल्यापासून hardik pandya आणि त्याची कॅप्टन्सी याबाबत उलटसुलट चर्चा होत आहेत. IPL सुरू झाल्यापासून मुंबई इंडियन्सना एकही मॅच जिंकता आलेली नाहीये. त्यामुळे आता मुंबई इंडियन्सचं कर्णधारपद पुन्हा एकदा रोहित शर्माकडे जाणार, सोपवलं जाणार अशा चर्चा जोर धरू लागल्या. त्यातली एक चर्चा अशी सुद्धा आहे की नीता अंबानी यांनी रोहित शर्माला कर्णधार पदाची पुन्हा एकदा ऑफर दिली आणि अशी माहिती समोर आली आहे की नीता अंबानी यांनी रोहित शर्माला पुन्हा कर्णधार बनण्याची ऑफर दिली, पण त्याने ती नाकारली. शिवाय त्याने असं सुद्धा सांगितलंय की IPLचा हा हंगाम संपल्यावर पुन्हा मुंबई इंडियन्स कडून तो खेळणार नाहीये. अर्थात ही चर्चा आहे, सोशल मीडियावरती याबद्दल बोललं जात आहे, पण या चर्चेत किंवा या वृत्तात तितकंसं तथ्य नाही असं काही माजी क्रिकेटर्सचं म्हणणं आहे. हार्दिकचं कर्णधारपद धोक्यात आहे. मुंबई इंडियन्सचं कर्णधारपद पुन्हा जर का रोहितकडे गेलं तर त्यात आश्चर्य वाटणार नाही असं माजी क्रिकेटर मनोज तिवारी म्हणालेत. त्या उलट हार्दिकला पुरेसा वेळ दिला जाईल, त्याची कामगिरी सुधारण्याचा वेळ त्याला मिळेल. रोहितच्या नेतृत्वाखाली सुद्धा मुंबईने यापूर्वीच्या हंगामामध्ये सुरुवात 5 सलग पराभवांनी केली होती. त्यामुळे मुंबई इंडियन्सचे जे व्यवस्थापन आहे ते हार्दिकला सुद्धा कर्णधार पदावरून काढण्याची घाई करणार नाही असं वीरेंद्र सेहवागचं म्हणणं आहे. अर्थात आता या सगळ्यामध्ये किती तथ्य आहे, या बातम्या ज्या येत आहेत सोशल मीडियावरती, ज्या बातम्या या व्हायरल होत आहेत किंवा सोशल मीडियावरती ही जी चर्चा होतीये ती खरी आहे का हे आपल्याला येणारा काळच सांगेल. पण त्या निमित्ताने रोहितच्या फॅन्सना थोडा आनंद होतो आणि हार्दिकच्या फॅन्सच्या मनात थोडंसं टेन्शन आहे हे मात्र दिसून येतंय. तुम्हाला यावर काय म्हणायचंय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.